नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नगर दसऱ्याच्या दिवशी बुऱ्हानगरच्या भगत कुटुंबियाकडून देवीला नैवेद्य दाखवला जातो. त्याची गाठ सोडण्याचा कार्यक्रम व पलंग यात्रेची सांगता आज महाआरती व महाप्रसादाने करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षयदादा कर्डिले यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली व संमिश्र जेवणाने सांगता झाली. यावेळी पालखीचे मुख्य मानकरी बुऱ्हानगरचे पुजारी सुदाम जगन्नाथ भगत, ज्ञानेश्वर गोकुळ भगत, शिवराम उत्तम भगत, संतोष मधुकर भगत, देवीदास भीमराव भगत, सागर बाळासाहेब भगत, दीपक प्रभाकर भगत, मंगेश शिवाजी भगत, वसंत गणपत भगत, निलेश बद्रीनाथ भगत आदीसह भगत कुटुंबीय व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी देवीच्या दोनशे वर्षापूर्वीचा पालखीच्या दांडाची वाजत गाजत मिरवणुकीने मंदिरामध्ये नेण्यात आला. तेथे त्याची पूजा करण्यात आली. नंतर बकरे बोकड वाजत गाजत आणण्यात आले. संध्याकाळी कर्डिले यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली व दसऱ्याच्या दिवशी तुळजाभवानीला जो नैवेद्य दाखवला जातो त्या नैवेद्याची गाठ सोडण्यात आली व सर्व भाविकांना संमिश्र जेवणाचा प्रसाद देण्यात आला. तुळजापूरला नवरात्र उत्सवात दसऱ्याला सीमोल्लंघनाचा ज्या पालखीत देवीला नेले जाते ती तुळजाभवानी देवीच्या मानाची पालखी एक महिना नगरजवळील असंख्य गावात गेल्यावर त्या गावात यात्रा भरली जाते. कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या पालखीचा मान गेल्या एक हजाराहून अधिक वर्षापासून बुऱ्हानगरच्या भगत कुटुंबियाकडे आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठात तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचे महत्त्वाचे स्थान आहे. तुळजापूर येथील नवरात्र उत्सव काळात मूर्तीला पालखीमधून सीमोल्लंघन केले जाते. संबळाच्या कडकडाट आणि आईराजा उदो उदोच्या गजरात दसऱ्याला पहाटे कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचा सीमोल्लंघन सोहळा नगरच्या पालखीत बसून मातेचा पार पडतो. यावेळी कुंकवाची मुक्तहस्ते उधळण करण्यात येते व तुळजाभवानी माता कुंकवाने न्हाऊन निघते. यावेळी प्रदक्षिणा मार्गावर पिंपळाच्या पारावर तुळजाभवानी माता काही काळ विसावली. यावेळी पारावर देवीला भगत कुटुंबियांच्या वतीने नैवेद्य दाखवून मानाच्या आरत्या करण्यात येतात. त्या नैवेद्याची गाठ सोडण्याचा कार्यक्रम आज बुऱ्हानगरला संपन्न झाला. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.